काही काही गायक अशा चाली लावतात महाराज. रोज कीर्तनाच्या अगोदर म्हटला जातो अभंग, तर रोज आपण गातो अभंग. भगवान कसा आहे त्याच्या सौंदर्याचं वर्णन त्या अभंगामध्ये आहे. सगळ्यांना पाठ आहे, सगळ्यांना. ये बात बहुत बढिया महाराज. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून. भगवंताचं सौंदर्य प्रगट करणारा तो अभंग आहे, पण त्याला चाली एवढ्या गोड गावतो आपण. त्या भगवंताच्या सौंदर्याचं, भगवंताच्या स्वरूपाचं बेरंग करून टाकतोय आपण, है ना? चाली कशा असाव्या, ते सौंदर्य प्रकट झालं ते माझ्या लता दिदींच्या आवाजात. नाही तर आमच्या चाली सौंदर्याचे ध्यान टांग टांग आहे ना, होतात ना बरेच गायक गातात सुंदराचे ध्यान अनुभे विटेवरी रे. अरे नाही त्याच्यात गाताना म्हणतात लोक सुंदराचे ध्यान, सुंदरचे नाही, सुंदर ते, सुंदर ते, ते सुंदर ते म्हणतात. सुंदराचे ध्यान अनुभे विटेवरी रे. आन आन येतं बघा त्याच्यात आन. नाही का? अनुभे विटेवरी रे. काय काय कर कटावरी, खरकटेवरी म्हणतात. खरकटेवरी ठेवून यार, खरकटे हात नाही, खरकटे नाही. काय म्हणते सांगता येणार नाही. तो अभंग ऐकावा लता दिदींच्या मुखातनं. भगवान किती सुंदर आहे या अभंगातच कळतं.
सुंदर ते ध्यान.
हा, थोडासा डिले लेट करा आणि थोडा ऐकू द्या.
उभे विटेवर सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान,
उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी
सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान. करकटावरी करकटावरी ठेवूनी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान.
उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर.
तुळशी हार कासे पीतांबर, तुळशी हार कासे पीतांबर, आवडे निरंतर, आवडे निरंतर, आवडे निरंतर तेची रूप सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान.
उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान.
सुंदर ते ध्यान, सुंदर ते
भाव समाधी लागते ना? हं?
सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान. करकटावरी करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया सुंदर ते ध्यान.
सुंदराचे ध्यान. किती फरक आहे हो. तुकोबारायांचं वाङ्मय असं आहे. तुकोबारायांच्या अभंगाला जर योग्य राग, योग्य चाल लागली ना, डोळ्यात अश्रू येतात. हा अभंग ऐकल्यानंतर डोळ्यासमोर माझा पांडुरंग उभा राहतो. दिदींना ऐकलं तर काय सौंदर्य आहे या अभंगामध्ये कळून येतं.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया.
किती सुंदर आहे, त्याच्या सौंदर्याचं वर्णन करता येणार नाही, एवढा तो सुंदर आहे. ज्यावेळेस अयोध्येचे संत रामाला पाहतात, किती सुंदर आहे. मला सांगा, ज्यांनी एवढी सुंदर रचना बनवली तो किती सुंदर असेल.